Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता परतीचा प्रवास चालू झाला आहे, म्हणजेच Kankavli स्टेशनला आता आम्ही चाललेलो आहोत. आणि आता सकाळचे वाजलेत 6:30, 7:40ची माझी ट्रेन आहे Kankavli स्टेशनवरून. तर आता निघालो आहोत. एकदम शांत वातावरण आहे.
बांधलेलं आहे Kankavli स्टेशन, म्हणजे स्टेशनच्या बाहेर आता हे नवीन केलं आहे. Good morning. आता मी चालली आहे परत घरी विरारला. सकाळची 7:40ची ट्रेन आहे. तर मी तुम्हाला Kankavli स्टेशन दाखवते. छान असं छान केलं ना. मुलांची आधी सोय केली आहे. छोट्या मुलांना खेळायला ट्रेन लेट असेल तर टाइमपास. इथे बससुद्धा थांबतात. ते बस पण येतात ना इथे. नाही बस काय मेंढाची जाण्याची जागा. छान दोन मेंढ कुठे ते सुद्धा छान बांधलंय. एंट्रीज भारी केली एकदम. वाव, गोरेडा हा ना ग, गवारेडा बघा असं का दिसतं दिसत. हा गवारेडा भारी बांधलाय. डोळे बघा, छोटं खरा उभा आहे. आणि हे हा जिराफ, जिराफच आहे ना. हरिण हरिण तिकडे बसायचं ना. हा कमळ छान केलेलं आहे. हे शिंपलं बसायलाच केलं त्यांनी. I love Kankavli. इथे फोटो काढ जरा. आणि हा झेब्रा, शंख, गोगल, गोगल गाय, ही गोगल गाय छान केलं. हा, आणि हे त्यांनी पूर्ण देवगड तालुक्याबद्दल दाखवलंय. सागरी महामार्ग देवगड, मिठमुंबरी पूल, देवगड बंदर आणि पवनचक्की देवगड. छान असं. आणि आमचं वैभववाडी तालुका, नावने धबधबा, भोई बावडा घाट, करोळ घाट, कुर्ला धरण, कुर्ली धरण. वाव, छान आहे. आणि हे त्यांनी बाजूला मंदिर बांधलंय, त्याच्या बाजूला एक छान असं छोटा बगीचा केलाय. अरे, अजून बांधायचंय वाटतं. एवढं मोठं कसं का हे करणार? इथे मंदिर अजून बांधायचं आहे त्यांना. श्री गोठण देवी प्रसन्न परबवाडी. रात्री तर छान वाटत असेल. एक बरं केलं. चल. आता आपण आलो आहे Kankavli railway स्थानक.
स्टेशनच्या बाहेर खूपच चांगली सजावट केलेली आहे, खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आणि गार्डन वगैरे केलेलं आहे. एंट्री एकदम भारी केली, पण त्यापेक्षा जर त्यांनी जास्त महत्त्व जे आपलं रेल्वे प्लॅटफॉर्म आहे तिकडे जर शेड टाकली असते, म्हणजेच पत्रे टाकले असते, तर त्याचा चांगला फायदा झाला असता लोकांना. कारण का हल्ली सगळेजण कधीही गावी जातात, त्यामुळे जर शेड टाकली असती पूर्ण प्लॅटफॉर्मला तर लोकांची सोय चांगली झाली असती. कारण का कडक ऊन पण असतं, पावसाळा असतो, त्यामुळे कसं लोकांच्या बॅगा वगैरे असतात, लगेज असतं भरपूर, मग ते जर शेड टाकले असते तर चांगला उपयोग झाला असता त्याचा.
Bye bye. हा, चल, सावकाश जा, नाश्ता कर.
जर तुम्हाला स्वर्ग बघायचा असेल तर तुम्हाला नक्कीच एकदा कोकणात यायला हवं. जर असं हिरवळ, असं रम्य वातावरण बघायचं असेल तर कोकणात नक्की या. आणि जर पावसाळ्यात आला तर तुम्हाला सगळीकडेच हिरवळ हिरवळ दिसणार आहे. खूप छान वाटतं असं बघताना, कारण का एकदम थंड वातावरण पण असतं आणि हिरवळ पण असते सगळीकडे. खूप भारी वाटतं आल्यावर. आणि असं वरून ट्रेन जात असते, खाली नदी, हाताने भरलेली नदी, त्यामुळे ते हे बघा इकडे पण छान वाटतं एकदम बघायला.
मस्त असा प्रवास चालू आहे, कारण का बाहेर एकदम हिरवं वातावरण झालेलं आहे. सगळीकडे हिरवं हिरवं दिसतंय, झाडं, जमिनीमध्ये सुद्धा हिरवं. जर तुम्हाला हा असा अनुभव घ्यायचा असेल तर कोकणात या पावसाळ्यामध्ये आणि ह्याचा उपभोग घ्या. आणि माझा तर प्रवास खूप छान चालू आहे. मी तर मला झोपच येत नाही आहे, कारण का खूप छान वाटतंय बाहेर बघताना. आणि आता कारण का आपल्याला मस्त इथून जाताना हिरवळ आणि नदी, धबधबे असं काय काय बघायला मिळतं, त्यामुळे मी झोपलीच नाही आहे. आणि आता हा माझा प्रवास चांगला चालू आहे आणि थोड्याच वेळात आता मुंबईत मी पोचेन. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा. समोर तुम्हाला धबधबा दिसत असेल. आणि आता मी थोडा आराम करते आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. मी परत भेटेन तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Like, share and subscribe कीजिए.